काँग्रेस पक्ष हा विचारधारेचा पक्ष आहे.
जे तिथे उभे होते त्यांच्या विरोधात त्यांनी उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यामुळे महाविकास आघाडी आहे असं म्हणता येणार नाही. आम्ही कोणाला मतदान करावं हा प्रश्न आम्हाला पडला होता.
भाजपनं तुम्हाला सोबत घेतलं नाही.
आता तो भाजपचा अंतर्गत विषय आहे.
कोणी म्हणतं चार हजार रुपये, कोणी म्हणतं पाच हजार रुपये मतांनी, आम्हाला पैसाच नाही लागला.
आमची वरून उमेदवार निश्चित होऊन नव्हते आले, त्या वार्डातल्या लोकांवर सोडलं होतं की तुम्ही उमेदवार द्या.
नगरपालिकाच्या निवडणुका पार पडल्या, मात्र निवडणुका झाल्यानंतर आता मतदान जरी झालं असलं तरी मतदान मोजणीची प्रक्रिया सध्या एकवीस तारखेला या ठिकाणी होणार आहे. मात्र त्या अगोदरच आता सर्वच पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, त्याचबरोबर सत्ताधारी भाजप असेल, ह्या सर्वच पक्षाचे हे संपूर्ण पदाधिकारी आहेत. नेमकं यांच्या मना मनामध्ये काय चाललं आहे, एकवीस तारखेला निर्णय काय येईल हे संपूर्ण आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवात आपण काँग्रेसकडून या ठिकाणी करणार आहे. काँग्रेसचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. मला एक सांगा, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात, जागा वाटपाहून सर्व नीट सुरू होतं का?
जागा वाटपावरून हा प्रत्येक पक्षामध्ये कुठेतरी वाद होता म्हणा किंवा कुठेतरी संकोच होता म्हणा. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाचं प्राबल्य आहे त्या त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाने नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवकाचे उमेदवार निश्चितच उभे केले आहेत.
नाही, परंतु काँग्रेस या ठिकाणी वंचित सोबत युती करणार, त्यानंतर महाआघाडीत राहणार, मतदार हा संभ्रमात होता. नेमकं काय कसं चाललंय जागा वाटप तुमचं?
काँग्रेस पक्ष हा विचारधारेचा पक्ष आहे. भारताचा इतिहास जर आपण बघितला तर काँग्रेस पक्षाने भारताला स्वातंत्र्य दिलं आहे आणि आजही मतदार राजा हा काँग्रेससोबत आहे. त्यामुळे कोण्या पक्षासोबत युती करणं न करणं, मोठा भाऊ म्हणून काँग्रेसने कधी पण चांगली भूमिकाच घेतली आहे. परंतु काँग्रेस पक्षाला जरी कुठे कोण्या पक्षासोबत बसण्याची आवश्यकता असली नस नसली तरीसुद्धा काँग्रेस पक्षाला मतदार राजाने या महा नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये भरपूर प्रेम दिला आहे.
मतदार राजांनी प्रेम दिलेलं आहे अशा प्रकारचे काँग्रेसचे पदाधिकारी बोलले. आपल्यासोबत सत्ताधारी अजित पवार गटाचे पदाधिकारी आहेत. काँग्रेसला खरंच जनतेनं प्रेम दिलं असं वाटतंय?
नाही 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 खामगाव नगरपालिकेत आम्ही आता पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे. तर याच्यामध्ये आम्ही यावेळेस म्हणजे नगराध्यक्षासह आमचे वीस नगर नगरसेवकाच्या जागा ह्या निवडून येणार आहेत अजितदादा गटाच्या यावेळेस.
सर्वच आपापल्या परीनं या ठिकाणी सांगतायत की आम्हीच विजयी होणार. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी आहे. तुमचं काय अलायन्स होतं का काँग्रेस?
यांनी महाविकास आघाडी स्थापन करू म्हणून ते म्हणाले, परंतु आमच्या उमेदवारांना जे तिथे उभे होते त्यांच्या विरोधात त्यांनी उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यामुळे महाविकास आघाडी आहे असं म्हणता येणार नाही.
महाविकास आघाडी नाही म्हणताय, मग तुम्ही मतदान कोणाला केलंय? कारण महाविकास आघाडी ही संपूर्ण काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रेसमध्ये होता.
त्यांनी महाविकास महाविकास आघाडी म्हणूनच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढली, परंतु आम्ही कोणाला मतदान करावं हा प्रश्न आम्हाला पडला होता. कारण महाविकास आघाडी जर असती तर माझ्या विरोधात त्यांनी त्यांचा उमेदवार उभा नसता केला आणि आमचं पवार साहेबांचाही फोटो वापरले, सर्व वापरले आणि त्यांनी निवडणूक लढली. परंतु आमच्या सीटबाबत त्यांनी दुजाभावच केलेला आहे.
काय समीकरण असेल, कोणाला फायदा कोणाला तोटा, कसं पाहताय?
अ, नक्कीच याच्यामध्ये महाविकास आघाडीचे जे अ, उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे, एकंदरीत अ, त्यांना फायदा होईल आणि ते निवडून येतील. जरी आमचे अ, थोडेफार जे आहेत एकमत काही गोष्टींमध्ये नव्हते, तरी आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळून अ, ताकदीने जे आहे आम्ही अ, जे आहे पंजाचं काम जिथं जे आहे काँग्रेसचं काम केलेलं आहे व ते शंभर टक्के आमच्या स्मिताताई भोसले जे आहेत त्या निवडून येतील एवढा आम्हाला विश्वास आहे.
भाजपाच्या सोबत महायुतीमध्ये राज्यभर आपण बघतोय की महायुती म्हणूनच नगरपालिका निवडणुका लढल्यात गेल्यात, मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली. शिवसेने शिंदे गटाचे आपल्यासोबत पदाधिकारी आहेत. मला एक सांगा, काँग्रेस तुमच्यासोबत होती का या निवडणुकीत? काय समीकरण आहे?
काँग्रेस आमच्यासोबत कशी काय असणार?
शिवसेना
शिवसेना आमची पूर्ण ताकदनिशी आम्ही आमचे सगळे पदाधिकारी जे उभे राहिलेले आहे आणि निवडून येऊ असा पूर्ण विश्वास आहे आम्हाला. जनता आम्हाला आमच्यावर प्रेम आहे. आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे आपले नगरविकास खाते त्यांच्याकडे आहे आणि आमचे विकास करायची पूर्ण ताकद आहे. त्या हिशोबाने लोक आम्हाला मतदान नेऊन निवडून देतीलच.
पण भाजपनं तुम्हाला सोबत घेतलं नाही,
आता तो भाजपचा अंतर्गत विषय आहे आणि आम्ही शिवसेना समर्थ आहे महाराष्ट्रात. असं काही नाही की भाजप आमच्यासोबत असलीच पाहिजे म्हणून आम्ही लढू शकतो. असं काही नाही की भाजपची गरज आहे म्हणून आम्हाला.
पण आज काय तुमची बाजू कशी भक्कम समजावी?
आमची बाजू भक्कमच आहे. आमच्याकडे नगरविकास खाता आहे, लोकांना माहिती आहे आणि त्या हिशोबाने आम्ही पूर्ण प्रयत्न करू निवडून आल्यावर विकास करायचा.
नाही, नगरविकास खाता जरी यांच्याकडे असला तरी अर्थ खातं जे आहे ते खरं तर अजित पवारांकडे आहे, त्यांचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. मला एक सांगा, अर्थ खातं तुमच्याकडे आहे, तुम्ही या ठिकाणी महायुतीसोबत निवडणूक लढलाय, शिवसेनेला का बाजूला टाकलाय?
आम्ही खामगावमध्ये महायुतीत आमची होऊ शकली नाही, आम्ही स्वतंत्र निवडणूक लढलेलो आहे आणि आम्ही स्वतंत्र निवडणूक बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी आम्ही महायुतीसोबत आहोत, पण ब खामगाव मतदारसंघात आम्ही आमचा राष्ट्रवादी अजितदादा गट आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवली आणि आम्ही यशस्वी आम्ही जिंकून येऊ एवढा आम्हाला विश्वास आहे.
सर्वच पदाधिकारी आपणच जिंकून येऊ असा दावा जरी करत असले तरी आता शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी देखील आपल्यासोबत आहेत. कोणते मुद्दे निर्णायक ठरले, कोणते मुद्दे अडचणीत आणू शकतात या निवडणुकीत?
खरं तर अ, जिल्ह्यातील नेतृत्वाने आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही महाविकास आघाडीतच लढलो. काही नेत्यांसोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला खामगाव शहरामध्ये काही जागा दिल्या आणि सु पहिल्यांदा आम्ही शिवसेना म्हणून अ, फुटीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा पहिल्यांदा खामगाव शहरात आमचे शहर प्रमुख असतील रविभाऊ जैन आणि मी आमच्या ने सर्व नेत्यांच्या नेतृत्वात लढला. खामगाव शहरात जे काही अतिक्रमणधारकांचा मुद्दा गाजला, म्हणजे हातावर कमावणाऱ्या लोकांच्या दुकानं असतील, त्यांच्या टपऱ्या असतील, चहाचे दुकानं असतील, ते त्या लोकांना दूर करून बलाढ्य शक्तिशाली लोकांचे अतिक्रमण तोडले गेले नाहीत, हा एक मुद्दा. आणि शहराचा जो विकासाचा मुद्दा आहे, अ, या ठिकाणी रेल्वे अंडरपास जो आहे तो रखडला, असे विविध मुद्दे आम्ही जनतेसमोर मांडले आणि निश्चितच आमचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील.
उबाठा गटही बोलते की आमचे उमेदवार निवडून येतील, मात्र खामगावचा जर आपण स्पेसिफिक विचार केला तर कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी हे स्वतः नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या. पुन्हा आपण एकदा राष्ट्रवादीकडे जाऊयात. मला एक सांगा, एका कामगार मंत्र्यांच्या वहिनी भाजपकडून निवडणूक लढतात, कठीण वाटत नाही?
एकंदरीत आमच्यापर्यंत जे आम्ही पूर्ण जो ह्याचा हे केला आहे, सर्वे केला आहे, त्या हिशोबाने जे आहे आमचा उमेदवार निवडून येईल एवढं आम्हाला नक्की त्याची खात्री आहे.
नेमकं काय सर्वे केलाय तुम्ही असं की एवढं तुम्ही सांगताय की उमेदवार निवडून येईल?
नाही, सर्वीकडे जे आहे लोकांचा जो कल आहे त्यांनी जे आहे त्यांनी काँग्रेसला पसंती दिली आहे आणि काँग्रेसचे जे आम्ही उमेदवारी जे आहेत ते एक लोकांच्या पसंतीने जे आहे, हे आमची वरून उमेदवार निश्चित होऊन नव्हते आले. आम्ही जे आहे हे त्या वार्डातल्या लोकांवर सोडलं होतं की तुम्ही उमेदवार द्या आणि त्या त्या हिशोबाने जे आहे उमेदवार देण्यात आले आणि त्यामुळे जे आहे आम्हाला चांगला जो आहे चांगला फायदा होईल आणि नगराध्यक्ष आमचाच होईल हे तुम्हाला विश्वासाने पुन्हा एकदा सांगू शकतो.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
कामगार मंत्र्यांच्या वहिनी जरी या ठिकाणी भाजपकडून निवडणूक रिंगणात असल्या तरी काँग्रेसचाच विजय होईल असा ठाम विश्वास जे आहे ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी बोलताना पाहावयास मिळत आहेत. पुन्हा एकदा आपण काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याकडे जाऊयात. काँग्रेसचा उमेदवार विजय होईल, तुमची महाआघाडी या ठिकाणी छाती ठोकून सांगते, पण कामगार मंत्र्यांची वहिनी आणि तीही भाजपकडून, कसं पाहताय?
खरं तर जास्त यावर बोलणं काही उचित नाही. कारण काय, आपण बघताय की महायुतीमध्ये एकाही पक्षाचं म्हणजे त्यांचे जोडे एकमेकांच्या पायातच नव्हते. खरं तर हे बघा, खामगावमध्ये शिवसेना शिंदे गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार आणि त्याच्यातही भाजपाचा कुठला कार्यकर्ता नाही, तर स्वतः कामगार मंत्र्यांनी आपल्या वहिनीसाठी उमेदवारी मागणं, यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की महायुतीत तर मेळ नाहीच, परंतु ज्या चोवीस लोकांनी उमेदवारी मागितली होती त्या चोवीसपैकी एकालाही उमेदवारी नाही. पंचवीसावा कोणीतरी नवीन घ्यायचा असता, त्या लोकांनी सुद्धा भाजपाचे जे पदाधिकारी आहेत त्या लोकांनी सुद्धा आमचं काम केलं आहे. आणि आम्हाला ठाम विश्वास आहे की आमचा उमेदवार ज्या स्मिताताई किशोरआप्पा भोसले, एक तर पहिली गोष्ट मला एक सांगा, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक झाली. पैशाचा भरमसाठ वापर झाला, कोणी म्हणतं चार हजार रुपये, कोणी म्हणतं पाच हजार रुपये मतांनी, आम्हाला पैसाच नाही लागला. एक तर आमचा उमेदवार हा असा सामान्य कार्यकर्ता, पोलीस स्टेशन, दवाखाने, आम्हाला फार असे मुद्दे सांगण्याची जनतेला काही गरज नाही. मुद्दे तर खूप होते बोलण्यासारखं, अंडरपास आहे, अतिक्रमणधारक आहेत, नगर परिषदचा. आता मला एक सांगा, कामगार मंत्री म्हणतात की बा या ठिकाणी मला नगर परिषदेचा नगर परिषदेच्या माध्यमातून या खामगाव नगरीचा विकास करायचा. आता मला सांगा, त्यांच्याच घरामध्ये आमदारकी, त्यांच्याच घरामध्ये मंत्रिपद, मग यांनी विकास अजून काय करा काय करायचा? आणि स्वतः उमेदवार ज्या आहेत कुठे रडल्या, कुठे भावनिक त्यांनी केलं, याची गरज काय? मग जर तुम्ही महायुती किंवा भाजपा म्हणून तुम्ही गावाचा एवढा विकास करताय तर मग तुम्हाला एवढं स्पष्टीकरण देण्याची गरज काय? काही गरज नाही. त्यामुळे लोकांना आता सगळं समजलं आहे. लोकांनी दोन तारखेला बरोबर जे करायचं ते कर केलं आहे. पैसा ज्याचा घेतला असेल तो खिशात ठेवला आहे. ल लक्ष्मीचा अनादर करू नका. आम्ही सुद्धा लोकांना आमच्या प्रचारादरम्यान सांगितलं की लक्ष्मीचा अनादर करू नका, परंतु नक्कीच काँग्रेसच्या उमेदवाराला संपूर्ण खामगाव शहरातील जनतेनं प्रेम दिलं आहे आणि येणाऱ्या एकवीस तारखेला गुलाल हा महाविकास आघाडीचाच असणार आहे. काँग्रेस पक्षाचाच उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून विराजमान होणार आहे, हे तुम्हीच येणाऱ्या काळामध्ये बघसाल.
काँग्रेसचाच गुलाल या ठिकाणी उधळला जाईल येत्या एकवीस तारखेला. मात्र मला एक सांगा, तुम्ही शरद पवार राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहात, वेळेवर काँग्रेसनी तुम्हाला बाजूला टाकलाय, हा तोटा होईल की फायदा होईल काँग्रेसला?
कुठंतरी सामंजस्य आणि एक मोठा भाऊ म्हणून अ, सांभाळून घेणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे थोडीशी नाराजी आहे, कारण की एका मुठीची ताकद ही खूप असते आणि एका बोटाची ताकद ही कमजोर असते. म्हणून आज रोजी अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जो आमचा उमेदवार होता हा इथं एकटा पडला होता, परंतु आम्ही त्यांना कुठंच कमी पडू दिलं नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून ताकदीनं लढलो.
राष्ट्रवादी या ठिकाणी एकाकी पडली असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालेलं होतं. मात्र काँग्रेसला त्याचा फटका बसेल, कारण राष्ट्रवादी शरद पवार गटाला त्यांनी वेळेवर हुलकावणी दिली असल्याचं चित्र देखील या ठिकाणी निर्माण झालं होतं. पुन्हा एकदा आपण या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणारच आहोत. राष्ट्रवादी अजित पवार गटाची काय भूमिका असेल, कोण असेल नगराध्यक्ष,
नगराध्यक्ष इथं आमच्याच पक्षाचा होईल, राष्ट्रवादी अजितदादा गटाचा.
तो कसा?
आम्ही या सर्वप्रथम म्हणजे की आमचे सर्वचे सर्व पस्तीस जागा आम्ही राष्ट्रवादी इथं खामगावमध्ये उमेदवार उभे केलेले आहे. आमचं संपूर्ण पॅनल असल्यामुळे आमची बाजू भळभक्कम आहे या खामगाव मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळे आमचा उमेदवार हा निश्चितच निवडून येईल आणि एकवीस तारखेला गुलाल हा आमचाच राहील.
प्रत्येक पक्षाचा पदाधिकारी हेच म्हणतो की गुलाल आमचाच राहील. मात्र महत्त्वाचा एक प्रश्न या ठिकाणी पडला आहे की महायुतीमध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, या ठिकाणी एकत्र न लढता या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत त्यांनी केली आहे, त्यामुळे तो एक फटका या ठिकाणी बसू शकतोय. मैत्रीपूर्ण लढत करण्याची गरज का पडली? एकत्र बसू शकले असते.
नाही तर कार्यकर्त्यांच्या भावना असतात, प्रत्येकाला उभं राहावं आणि युतीमध्ये जर केलं तर प्रत्येकाला तो न्याय मिळत नाही. त्याच्यामुळे मग प्रत्येकाने मैत्रीपूर्ण लढीचा हा वरिष्ठांनी निर्णय घेतलेला असावा असं मला वाटतं.
कार्यकर्त्याला न्याय मिळावा यासाठी हा निर्णय घेतलेला असावा अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ते पदाधिकाऱ्याकडून बोलल्या जाते. मला एक सांगा, तुम्ही एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहे, तुम्हाला काय वाटते हो, कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष तर काँग्रेसचाच होणार आहे, कारण की जे आकाशदादा फुंडकर यांनी आपल्या वहिनीलाच उमेदवारी दिली आणि भाजपचे जे लोक आहेत, जे जुने कार्यकर्ते आहेत, मुन्ना पुरवार झाले आणि बाकीचे जे आहेत, त्यांनी भाजपसाठी जीवाचं रान केलं, तरीसुद्धा त्यांनी उमेदवारी मागितली असता तरी त्यांना उमेदवारी दिली नाही. तर असे जे जुने कार्यकर्ते आहेत भाजपचे, ते स्वतः आकाशदादावर नाराज आहेत, कारण की तो जो गट आहे भाजपचा, तो गट आम काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत जुडलेला होता अंदरून, आणि काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचं त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यामुळे माझं एक मत आहे की बा किशोरजी भोसले यांची पत्नी ती विजयी होणार आहे.
नाही, पण तुम्हाला एकाकी टाकल्यानंतरही तुम्ही बोलताय की काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल. तुम्हाला तर त्यांनी महाविकास आघाडीत घेतलं पण नाही, जागा पण दिल्या नाही, तुमच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार टाकला,
नाही, ते तर आहे, पण आमची जे जी मागणी होती सात ते आठ लोकांची, तर ते त्यांनी आम्हाला दिलं नाही, हे भाग वेगळा आहे.
एकही दिलं नाही ना.
नाही, एक दिलं ना, एक डॉक्टर साहेबांना दिलं ना आम्हाला.
महाविकास आघाडीत कुठं होते, त्यांच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार होता.
नाही, हां हां एक स्पेशल आम्ही लढलो, पण तरी जनतेचा जो कल आहे, जो आम्ही जो सा सर्वसामान्य लोकांमध्ये आम्ही फिरतो, तर तो काँग्रेसच्या इकडेच वळत आहे. आणि आमची जी एक राष्ट्रवादीचे जे आम्हाला सीट मिळाली, डॉक्टर संतोषजी तायडे, हे बी सुद्धा विजयी होणारच आहेत. आणि येणाऱ्या तारखेला जर डॉक्टर साहेबाचा जर आम्ही तर विजय म्हणून गुलाल आम्ही फेकणारच आहे. आणि त्याचबरोबर आम्ही महाविकास आघाडीचा जे भोसले साहेब आहेत त्यांचा बी सुद्धा आम्ही गुलाल उडवणारच आहे.
या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाला जरी सोबत घेतलं नसलं तरी गुलाल हा महाविकास आघाडीचाच असं ठामपणे सांगताना पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याला पाहावयास मिळत आहेत. कारण एकीकडे आपण जर बघितलं तर काँग्रेसने तर थेट आरोप केला आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशा प्रकारचा आरोप जरी या ठिकाणी केलेला आहे, मात्र आता येणाऱ्या एकवीस तारखेला कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल हे त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. मात्र आज जर आपण बघितलं तर सर्वच पक्ष आपापल्या परीनं नगराध्यक्ष आमचाच होईल त्याचं समीकरण देखील या ठिकाणी सांगण्यात येते की कशा प्रकारे आमचा नगराध्यक्ष होईल. मात्र खामगाव असेल आणि बुलढाणा असेल, बुलढाणामध्ये देखील मैत्रीपूर्ण लढत झालेली आहे. संजय गायकवाड यांनी स्वतः आपल्या पत्नीला उमेदवारी दिली, तर तिकडं भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी देखील आपली पत्नी जी आहे ते भाजपाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून समोर केले होते. त्यामुळं आता बुलढाणा जिल्ह्याचं एकंदरीत चित्र आपण जर का बघितलं तर बहुतांश ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जे समा समयवादन आहे ते पूर्ण झालेलं नाही आहे, त्यामुळे सर्व वेगवेगळे लढलेत, त्यामुळं आता मताचं वि विरोधीकरण या ठिकाणी समोर आलेलं आहे. मात्र आता कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल आज जरी आपल्याला सांगता जरी येत नसलं तरी आपापल्या पक्षाचे पदाधिकारी आणि नेते मंडळी आमचाच नगराध्यक्ष होईल अशा प्रकारे ठामपणे सांगताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. Rahul Khandare, news eighteen Lokmat, Buldhana.